नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत त्यांचे टेटच्या सेकंड राऊंडमध्ये कोणत्या कास्टसाठी किती मेरिट लागलेलं आहे, ते कट ऑफ लागलेलं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुणे जिल्ह्याचे जर आपणास कट ऑफ पाहिजे असेल तर या आधीचा व्हिडिओ आपण पाहू शकता. तर प्रथम आपण जालना जिल्ह्याचे प्रायमरीसाठी पाहूया. जनरलसाठी 12 जागा होत्या, 12च्या 12 जागा भरलेल्या आहेत, त्यात 112चं कट ऑफ लागलेला आहे. जनरल एक्स सर्व्हिसमॅनचा आहे, तिथं एक जागा होती, तिथं अद्याप भरलेली नाही. अशाच पद्धतीनं प्रत्येक कास्ट SCसाठी 29 29 जागा भरलेल्या आहेत आणि 96चं कट ऑफ लागलेलं आहे. ST 71, OBC 107चं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर NTBचं 114चं आहे आणि EWS कॅटेगरीचं 110चं लागलेलं आहे. टोटल 127 जागा होत्या, त्यातील फक्त 83 जागा भरलेल्या आहेत. राहिलेल्या जागामध्ये कॅन्डिडेट उपलब्ध झालेले आहेत. प्रायमरीसाठी जे जागा आहेत, जे अंडर ग्रॅज्युएट आहेत टीचर इंग्लिश मिडियमचे आहेत, त्यातील 18 जागा भरलेल्या आहेत, 20 जागा होत्या. आणि सहावी ते आठवी मराठी मीडियमसाठी 107 जागा होत्या, त्यातील 65 जागा भरलेल्या आहेत. टोटल 127 जागापैकी 83 जागा अशा पद्धतीने भरलेल्या आहेत. जे इंग्लिश मिडियमला होते त्यांचं 96 मेरिट लागले आणि मराठी मिडियमचं 71 कट ऑफ लागलेला आहे टेट 2022नुसार. हे प्रायमरीसाठी आहे, इंग्लिश मिडियम आणि मराठी. त्यानंतर परभणी जिल्ह्यासाठी परभणी प्रायमरीसाठी जनरल कॅटेगरीसाठी 3 जागा होत्या, तीनशे तीन भरलेल्या आहेत, 114चं मेरिट लागलेलं आहे. तसेच जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनची जागा भेटलेली नाही, आयची जागा राहिली. SCसाठी 11 जागा होत्या, 100चं मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर STसाठी एक जागा होती, कॅन्डिडेट भेटलेला नाही. OBCमध्ये 22 जागा होत्या, 22च्या 22 जागा भरलेल्या आहेत आणि 105चं मेरिट लागलेलं आहे. आणि त्यानंतर EWS कॅटेगरीमध्ये 3 जागा होत्या, तिन्ही तिन्ही भरलेल्या आहेत, त्या 113 मेरिट लागलेलं आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी या सर्व जागा होत्या, इंग्लिश मिडियम आणि मराठी मिडियम दोन्हीसाठी. इंग्लिश मिडियमसाठी 9 जागा होत्या, कॅन्डिडेट एकही भेटला नाही आणि 39 जागापैकी 39 जागा भरलेल्या आहेत आणि 100चं मेरिट लागलेलं आहे. हे परभणी जिल्ह्यामध्ये आहे. 48 जागापैकी 39 जागा भरलेल्या आहेत, फक्त या मराठी मिडियमच्या सर्व जागा भरलेल्या आहेत. त्यानंतर आपण हिंगोली जिल्ह्यासाठी प्रायमरीसाठी बघू आपण. ओपनसाठी जागा नाहीत, STसाठी जागा नाहीत, SCसाठी 6 जागा आहेत, 6च्या 6 भरलेल्या आहेत, 108चं मेरिट लागलेलं आहे. OBCचं 24 जागा, 24 जागा भरलेल्या आहेत आणि 107चं मेरिट लागलेलं आहे. EWS कॅटेगरीसाठी 6च्या 6 जागा भरलेल्या आहेत, 112चं मेरिट लागले आहे. त्यानंतर टोटल 40 जागा होत्या, 40 जागापैकी 36 जागा भरलेल्या आहेत, अद्यापही 4 जागा रिक्त आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये या जागा ज्या भरलेल्या आहेत ते सहावी ते आठवीसाठी भरलेल्या आहेत, दोन्हीही मराठी मिडियमचे आहेत. त्यानंतर 35 जागापैकी 31 जागा मराठी मिडियमच्या आहेत आणि जे लँग्वेजचे आहेत हे इंग्लिश सब्जेक्ट असू दे नंतर मराठी सब्जेक्ट असू दे, ज्या त्या सब्जेक्टचे लँग्वेज. त्यानंतर नांदेडमध्ये टोटल 95 जागा होत्या, त्यातील 85 जागा भरलेल्या आहेत. ओपनमध्ये जनरलच्या 4 जागा भरलेल्या आहेत, 114चं मेरिट लागले आहे. STसाठी 6 जागा होत्या, ते 6 भरलेल्या आहेत आणि 62 एवढ्या कमी प्रमाणात मेरिट सगळ्यात कमी म्हणजे नांदेडचं लागलेलं आहे. त्यानंतर EWS 109 merit लागलेलं आहे, OBC 105.
या हिंगोलीमध्ये नांदेडमधील एक सहावी ते आठवीपर्यंतच्या जागा आहेत. प्रथम इंग्लिश मिडियमच्या आहेत 8 जागा, त्यातील 4 जागा भरलेल्या आहेत आणि सहावी ते आठवीसाठी मराठी मिडियमच्या 87 जागापैकी 81 जागा भरलेल्या आहेत. त्याचा कट ऑफ मराठी मिडियमचा 62 आणि इंग्लिश मिडियमचा 105 लागलेला आहे. तर सगळ्यात कमी लातूरसाठी जनरलसाठी 8च्या 8 जागा भरलेल्या आहेत, 107 मेरिट लागलेलं आहे. आणि OBC 12च्या 12 जागा भरलेल्या आहेत, 102 मेरिट लागलेलं आहे. आणि EWSमध्ये एक जागा होती, एक जागेला कुणीही अप्लाय केलं नसल्यामुळे ती जागा रिक्त राहिली आहे. आणि 25 जागा होत्या, 25 जागापैकी 21 जागा फक्त भरलेल्या आहेत. लातूरसाठी सहावी ते आठवी आणि सहावी ते आठवी इंग्लिश मिडियम आणि मराठी मिडियम हे दोन्ही जागा इथे होत्या. त्यातील 21 जागापैकी इंग्लिश मिडियमचे 17 जागा भरलेल्या आहेत, मराठी मिडियमचे चारही 4 जागा भरलेल्या आहेत आणि 25पैकी 21 जागा भरलेल्या आहेत. अद्यापही 4 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ओपनसाठी एकही जागा शिल्लक नाही. STसाठी SCसाठी 54 जागा आहेत, 54च्या 54 भरलेल्या आहेत, 92 मेरिट लागलेलं आहे संभाजीनगर येथे. STसाठी 44चे मेरिट जागा होते, एकही कॅन्डिडेटनं अप्लाय तिथे केलं नाही, त्यामुळे तिथं कॅन्डिडेट भेटलेला नाही. त्यानंतर OBCमध्ये 60 जागा होत्या, 60च्या 60 जागा भरल्या आहेत, 108चं मेरिट लागलेलं आहे. EWSमध्ये 21 जागा होत्या, 21च्या 21 जागा भरलेल्या आहेत आणि 111चं मेरिट लागलेलं आहे. हे छत्रपती संभाजीनगर येथील आहे. आणि 201 जागा टोटल होत्या संभाजीनगर येथे, त्यातील 136 जागा भरलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिली ते पाचवीपर्यंतच्या जागा 93 होत्या, त्यातील 28 जागा भरलेल्या आहेत. ह्या इंग्लिश मिडियमच्या आहेत. आणि सहावी ते आठवीच्या मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी मराठी मिडियमच्या 108 जागा होत्या, 108च्या 8 जागा टोटल भरलेल्या आहेत. त्यातील 201पैकी 136 जागा भरलेल्या आहेत. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि आपल्या मित्रांना कट ऑफ किती लागला आहे हे समजण्यासाठी शेअर करा नक्की.